Patil BKP मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना, या शिवसेनेचा जो धनुष्यबाण आहे आणि शिवसेना कोणाची याचा निकाल गेले 3.5 वर्ष झालं सुरू आहे. आता त्याच्यावरती तारीख पे तारीख होती, परंतु आता नोव्हेंबर महिन्यामध्ये याचा निकाल लागणार आहे आणि हा निकाल कोणाच्या बाजूने लागतोय, कोणाची बाजू कमकुवत आहे हे देखील आपण या जे जजमेंट झालेला आहे त्या जजमेंटच्या आधारे आपण एक निष्कर्ष काढलेला आहे. त्यातच ही जी घटना आहे म्हणजे हे जे शिवसेना कोणाची हा जो वाद जवळपास 3.5 वर्ष म्हणजे 2022 पासून हा सुरू झालेला सत्ता संघर्ष 2023ला हे सगळं प्रकरण कोर्टापर्यंत जाऊन ठेपलं आणि कोर्टात <clears throat> नेमकं पुढं काय होईल हे देखील महत्वाचं आहे. आणि कोर्टामध्ये जे घडलं ते ऐकून आपल्याला देखील आश्चर्य वाटेल की खरंच हा जो धनुष्यबाण आहे आणि शिवसेना उद्धव ठाकरेंकडे जाईल का, एकनाथ शिंदे यांची कोणती बाजू कमकुवत झालेली आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, याचे आता सुनावणी जी आहे ही 12 नोव्हेंबरला होणार आहे. 12 नोव्हेंबर, 14 नोव्हेंबर म्हणजे 12, 13, 14 अशी सलग 3 दिवस सुनावणी होणार आहे आणि ह्याच्यामध्ये फैसला होणार आहे. तर ते अगोदरचं हे प्रकरण काय की 2019ला बघा उद्धव ठाकरे यांचं सरकार सत्तेत आलं. भारतीय जनता पक्षाला सत्तेत येऊ द्यायचं नाही म्हणून शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना हे तिघे एकत्र येऊन भारतीय जनता पक्षाला बाजूला ठेवलं. भारतीय जनता पक्षाला 122 जागा मिळाल्या आणि एवढ्या जागा मिळून देखील भारतीय जनता पक्षाला सत्तेपासून वंचित राहावं लागलं. हे जिवारी लागलं भारतीय जनता पक्षाच्या आणि भारतीय जनता पक्षानं पुन्हा फिल्डिंग लावायला सुरुवात केली. ईडीची कारवाई एकाएकावर एकाएकावर सुरू केली. त्यात सर्वाधिक कारवाई ही एक उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेवरती करण्यात आली. त्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्यावर देखील कारवाई होणार होती, परंतु 2022 मध्ये एकनाथ शिंदे हे शिवसेनेचे 50 म्हणजे अपक्षांसहित 50 आमदार घेऊन गुवाहाटीला गेले. आता गेल्यानंतर ते आपण सगळा सत्ता संघर्ष महाराष्ट्रातला बघितला, देशभर सदर प्रकरणाची चर्चा झाली. त्यानंतर तिकडून माघारी आल्यानंतर बघा साहजिकच उद्धव ठाकरे यांचं सरकार गेलं आणि एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री झाले. मुख्यमंत्री झाल्यानंतर बघा हा सगळा वाद निवडणूक आयोगाकडे गेला, शिवसेना कोणाची, शिवसेना कोणाची. आता निवडणूक आयोग हा काय करतो हे आपण पहिल्यापासून पाहिलेलं आहे. ज्या लोकांनी त्या ठिकाणी बसवलेलं आहे त्या लोकांच्या बाजूने निवडणूक आयोग हा निकाल देत असतो, हे आपण अनेक प्रकरणांमध्ये पाहिलेलं आहे. तसंच या प्रकरणामध्ये सुद्धा निवडणूक आयोगानं त्या बाजूनेच निकाल दिलेला आहे, म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या बाजूने निकाल दिला आणि ते भारतीय जनता पक्षाच्या सांगण्यावरती, हे बी तितकंच खरं आहे. म्हणजे हे काय लपून राहणाऱ्या गोष्टी नाही त्या, किंवा एक काहीतरी सांगायचं म्हणून असं कुणी म्हणणार नाही. आणि हे लहान लहान मुलांना देखील कळते की भारतीय जनता पक्षाच्या इशाऱ्यावरती ह्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रामधल्या सध्या तरी सुरू आहेत त्या. परंतु आता पुढे जाऊन हे असं झालं की आता निवडणूक आयोगानं धनुष्यबाण आणि पक्ष हे एकनाथ शिंदे यांना देऊन टाकलं. त्यानंतर खरी न्यायालयीन लढाई सुरू झाली बघा. पुन्हा आमदार अपात्रतेचा जो निर्णय होता हा निर्णय म्हणजे आल्यानं उद्धव ठाकरे यांच्या गटाने जे विधानसभेचे अध्यक्ष मिलिंद नार्वेकर यांच्याकडं एकनाथ शिंदेचे आमदार अपात्र करावं म्हणून एक प्रकरण दाखल झालं. एकनाथ शिंदेकडून देखील ह्या सगळ्यांना अपात्र करा म्हणून दाखल झालं. याचा निकाल नार्वेकरांनी दिला, तो एक कोणाचाही आमदार अपात्र करण्यात आलेला नाही. त्यानंतर हे प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं, पुन्हा माघारी आलं. म्हणजे हे आपला आपण सगळा सत्ता संघर्ष पाहिला आहे आणि या सत्ता संघर्षामध्ये काय झालं हे सगळ्यांनी डोळ्यादेखत पाहिलेलं आहे. आता पुढे जाऊन जे पक्ष आणि चिन्हाचा जो वाद पेटलेला होता हा वाद कुठेतरी सुप्रीम कोर्टाच्या दारामध्ये गेलेला आहे. बघा, उद्धव ठाकरे यांचे वकील कपिल सिब्बल आणि आशिम सरवदे यांनी आपली बाजू मांडली, तर एकनाथ शिंदे यांचे जे वकील आहेत, मूळ वकील हरीश साळवे, हे फक्त जजमेंट पुरते येतात, ते लंडनला राहतात आणि त्यांच्या हाताखालचे जे काही वकील आहेत ते पाहणी करत असतात, बाकीच्या गोष्टी करत असतात. आता 12, 13 आणि 14 तारखेला जी सुनावणी होणार आहे या सुनावणीला मात्र हरीश साळवे हे उपस्थित राहतील आणि एकनाथ शिंदे यांची बाजू भक्कमपणे मांडतील. परंतु आता ज्या सुनावण्या झाल्यात आतापर्यंतच्या, या सुनावण्यांमध्ये कपिल सिब्बल यांनी उद्धव ठाकरे यांची बाजू चांगल्या प्रकारे लावून धरली असं काहीसं बोललं जातं. त्यात आशिम सरवदे हे देखील त्यांचेच वकील आहेत. परंतु ह्याच्यामध्ये सुद्धा तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख असं कुठंतरी सध्या चाललेलं आपल्याला चित्र दिसतंय. म्हणजे तारखेवर तारीख, तारखेवर तारीख, तारखेवर तारीख. आता ह्याचा निकाल कधी लागल हे सगळ्यांना उत्सुकता लागून राहिली होती. लोकांना वाटत होतं की आता ही जी तारीख आहे आता झालेली, या तारखेला सगळं जजमेंट मांडलं जाईल. म्हणजे आता हा अंतिम निकालाकडे वाटचाल आहे. म्हणजे हे प्रकरण सरन्यायाधीश चंद्रचूड असताना ह्या काळामध्ये दाखल झालं. चंद्रचूडांनीच याचा निकाल देणं गरजेचं होतं, परंतु चंद्रचूड यांनी निकाल दिलेला नाही. लोकांना असं वाटलं होतं की चंद्रचूड म्हणजे एक चांगले न्यायाधीश आहेत आणि सक्तीचं आणि भारतीय जनता पक्षाच्या मनमानी कारभाराला चाप बसवतील असे एक सरन्यायाधीश देशाला लाभलेले आहेत आणि त्यांना सर्वाधिक कार्यकाळ म्हणजे 2.5 वर्षाचा कार्यकाळ हा चंद्रचूड यांना मिळालेला होता. परंतु बघा पुढे जाऊन असं झालं की जे जे निर्णय दिले, जे जे निकाल चंद्रचूड यांनी दिलेले आहेत हे सगळे वादग्रस्त ठरले. म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या हिताचे निकाल दिले, निर्णय दिले आणि शेवटी शेवटी तर त्यांच्या रिटायरमेंटच्या काळामध्ये नरेंद्र मोदी हे तिथं गणपतीच्या आरतीला आले. आपण सगळ्यांनी पाहिलं असेल ह्या गोष्टी. तेव्हा लोकांना कळालं की बाबा भारतीय जनता पक्षाचा हा सरन्यायाधीश आहे की काय असं लोकांना पुन्हा वाटलं. आणि त्यानंतर बघा त्यांनी देखील तारीख पे तारीख दिली. त्यानंतर जस्टिस खन्ना आले. जस्टिस खन्ना यांनी यांच्या कार्यकाळामध्ये त्याच्यावरती 1-2 सुनावण्या झाल्या. आता BR Gavai आलेले आहेत आणि BR Gavai यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की हे प्रकरण आपल्याला निकाली काढायचं आहे. आता हे जे बेंच आहे हे 3 सरन्यायाधीशांचं बेंच आहे, म्हणजे सूर्यवंशी म्हणून त्याचे जस्टिस आहेत आणि इतर 2 न्यायाधीश आहेत. आता हे 2 न्यायाधीश ज्या बाजूने निकाल देतील त्या बाजूने निकाल येतो असं एकंदरीत आपल्याला दिसतं. म्हणजे कुठलंही न्यायाधीशांचं एक खंडपीठ असतं आणि त्या खंडपीठामध्ये हा सगळा निर्णय होतो. म्हणजे 3 न्यायाधीशांचं खंडपीठ असतं, 5 न्यायाधीशांचं असतं, 7 आणि न्यायाधीशांचं असतं आणि 9 न्यायाधीशांचं असतं. तर हे बेंच 3 खंडपीठ, 3 न्यायाधीश सरन्यायाधीशांचं बेंच आहे. तर आता हे सूर्यवंशी यांच्या आधिपत्याखाली हे सगळं प्रकरण सुरू आहे. आता याची सुनावणी मात्र 12 नोव्हेंबर, 13 नोव्हेंबर आणि 14 नोव्हेंबर अशा पद्धतीने सलग 3 दिवस होणार आहे. आणि सलग 3 दिवस झाल्यानंतर मात्र ह्याचा जो वकिलांचा जो युक्तिवाद आहे हा संपणार आहे. आता कालच्या तारखेला काय झालं की 45 मिनिटं हे कपिल सिब्बल यांनी आपलं युक्तिवाद सुरू ठेवला, 45 मिनिटं मिळाला. त्यानंतर अचानक एक महत्वाची सुनावणी आल्यामुळं ते प्रकरण कुठंतरी तिथं थांबलं, नाही तर ह्याच आताच त्याची सुनावणी पूर्णतः झाली असती. आता ही सुनावणी 12 नोव्हेंबर पर्यंत पुढे ढकललेली आहे आणि 12 नोव्हेंबर पासून आता हे पुन्हा 12, 13, 14 अशा पद्धतीनं होणार आहे. म्हणजे साधारण 2022 मध्ये जे सत्ता बदल झालं होतं त्याचा जो फैसला आहे तो मात्र आतापर्यंत सध्या सुरू आहे. आता ह्याची सुनावणी घ्या म्हणून उद्धव ठाकरे गटाचं नेहमी जे सांगते उद्धव ठाकरे गट की बाबा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अगोदर कुठंतरी ह्याचा निकाल व्हावा, एकतर ते चिन्ह आम्हाला भेटावं किंवा ते चिन्ह गोठावलं जावं, अशी प्रामुख्यानं मागणी ही उद्धव ठाकरे गटाची आहे. आणि याच्यामुळं काहीसं असं एकंदरीत आपल्याला वाटतंय की आता शिवसेनेचे जे ज्येष्ठ वकील आहेत कपिल सिब्बल यांनी तर आपली बाजू मांडलेली आहे. आता त्यांचा जो युक्तिवाद होता तो त्यांनी त्या दिवशी 45 मिनिटं मांडलेला होता, परंतु तो 45 मिनिटात न मांडता त्यांना अजून वेळ हवा आहे. म्हणजे 12 तारखेला त्यांना वेळ मिळणार आहे आणि 13-14 तारखेला एकनाथ शिंदे गटाच्या वकील जे आहेत हरीश साळवे यांना वेळ मिळणार आहे आणि पुन्हा हे प्रकरण पुढं जाईल असं काहीसं दिसतंय. आता यामध्ये अनेक जाणकारांचं असं मत आहे की उद्धव ठाकरे यांची बाजू भक्कम आहे आणि त्यामुळं एकतर पक्ष आणि चिन्ह उद्धव ठाकरे गटाला मिळेल किंवा हे गोठवलं जाईल. आणि अशीच काहीशी मागणी देखील उद्धव ठाकरे गटाची आहे की चिन्ह ठीक आहे, तुम्ही आम्हाला नका देऊ, पण ते चिन्ह तरी गोठवा. आता हे चिन्ह गोठवल्यानंतर मात्र साहजिकच बघा एकनाथ शिंदे गटाला मोठा फटका बसणार आहे, कारण की एकनाथ शिंदे यांचे जे लोक आतापर्यंत निवडून आलेले आहेत ही केवळ आणि केवळ शिवसेनेचं जे धनुष्यबाण चिन्ह आहे या चिन्हावरतीच निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळं काहीसं एकंदरीत आपल्याला असं दिसतंय की म्हणजे हे जे संवैधानिक प्रकरण आहे यामध्ये हे बेकायदेशीररित्या एकनाथ शिंदे गटाला शिवसेना आणि पक्षचिन्ह दिलेलं आहे असं काहीसं अनेक जाणकारांचं मत हेच आहे. उल्हास बापट म्हणून आपले राजकीय विश्लेषक असतील किंवा अजून कोणी असतील, ह्या सगळ्यांनी असंच सांगितलेलं आहे की हे चुकीच्या पद्धतीनं चिन्ह आणि पक्ष दिलेला आहे, तर हे गोठवलं पाहिजे. आता हे शिवसेना नाव हे कुणी वापरू शकतं, म्हणजे शिवसेना गट नंबर 1, 2, 3 जसं रिपब्लिकन पार्टीचं आहे तसं, परंतु पक्षाचं जे चिन्ह आहे हे मात्र चिन्ह गोठावलं जाऊ शकतं असंच काहीसं एकंदरीत या राजकीय वर्तुळातून आपल्याला सध्या तरी दिसतंय. तर बघा हे जर चिन्ह जर गोठवलं गेलं तर मात्र एकनाथ शिंदे यांना हा मोठा झटका मानला जातो आणि एकंदरीत मोठा झटका बसेल असंच काहीसं एकंदरीत आपल्याला सध्या तरी दिसतंय. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.